सणासुदीचे जेवण असो किंवा साधेसुधे जेवण असो, मुखवास हा हवाच, म्हणजेच काय तांबूल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे विड्याची पानं किंवा नागवेलीची पानं आपल्याला घ्यायची आहे. पहा, आता हे झाडाचीच पानं घेतलेली आहे मी इथे, माझ्याकडे पानांचं झाड आहे. आता हे बनारसी टाईप पानं आहेत. आता हे छान मस्तपैकी स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत आणि पूर्ण असे कोरडे करून घ्यायचे आहे आपल्याला आणि खराब पान अजिबात घ्यायचं नाही. आणि आता आपल्याला याचे जे देठ आहेत हे देखील आपल्याला व्यवस्थित असे कट करून घ्यायचे आहे. बघा, आता हे देठ मी कट करून घेत आहे सगळे. आता तांबूल म्हणजेच काय, सगळ्या पानांचे इन्ग्रेडियंट्स घ्यायचे व पाने बारीक करून एकत्र कुटून सगळे मिक्स करायचे म्हणजेच तांबूल. त्यात कधी कधी 50 पानांचा किंवा 100 पानांचा असे तांबूल देखील हे बनवले जातात. प्रत्येकालाच पान बनवता येईल असे नाही किंवा विडा पण बनवता येईल असे नाही, म्हणून तांबूल बनवला जातो व देवीचा प्रसाद म्हणून व देवीला आवडणारा म्हणून हा नैवेद्य व जेवणानंतर तर पाहिजेच. तांबूल म्हणजे मुखवास किंवा पाचक. चला तर मग आता इथे मी पानांचे असे बारीक बारीक आपल्याला कट करून घ्यायचे आहे, कातरण करून घ्यायचे आहे. तर सगळ्या पानांचं मी आता हे असे कट करून घेणार आहे बारीक बारीक. पहा, आता हे सगळ्या पानांचं आपल्याला हे सगळे कट करून झालेले आहे. पानांचा वास पण देखील खूपच सुंदर येत आहे. तर त्यामध्ये आता मी दाखवते की म्हणजे पानांना आपल्याला ह्या इथे अगदी थोडा थोडासा चुना आपल्याला इथे लावायचा आहे, अजिबात म्हणजे जास्त लावायचा नाही, नाहीतर जर आपण जेव्हा हे खाऊ त्यावेळेस आपलं तोंड सोललं जाईल, त्याच्यामुळे अगदी किंचित लावायचं आहे. पहा, मी आधी लावायचं विसरली होती म्हणून, किंवा तुम्ही नंतर जरी अगदी थोडासा चुना घातला ना तरी चालणार आहे. आता हे सगळ्या पानांना मी जे उरलेले पान आहे त्यांना मी चुना लावून घेत आहे आणि जे कट करून ठेवलेले आहे त्यांना पण अगदी थोडासा चुना आपल्याला लावून घ्यायचा आहे. आता ह्या सगळ्या पानांचा पुन्हा कट करून घ्यायचा आहे आपल्याला आणि जे कट केलेले पान आहे त्यांना पण मी अगदी थोडंसं हातावर अगदीच थोडंसं लावून घ्यायचं आहे, जास्त चुना नको आहे. पानांमध्ये आणि चुनामध्ये खूप जास्त कॅल्शियम असतं, खूप प्रमाणात कॅल्शियम असतं, त्याच्यामुळे हा चुना देखील आपल्या पोटात गेलाच पाहिजे. तर ह्या पद्धतीने मी आता हे सगळा चुना लावून घेतलेला आहे. पहा, आता हे सगळे कट करून घेतलेले आहे हे पानं, मस्त असे हिरवेगार एकदम सुंदर असा वास सुटलेला आहे. चला तर मग आपल्याला यामध्ये काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. तर मी इथे अगदी तुटी फुटी घेतलेली आहे, म्हणजे चेरी घेतलेली आहे, त्याच्यानंतर वेलची घेतलेली आहे, लवंगा घेतलेली आहे, त्याच्यानंतर इथे मी कात घेतलेला आहे, त्याच्यानंतर इथे मी ज्येष्ठ मधाच्या काड्या घेतलेल्या आहेत, तुम्ही पावडर देखील घेऊ शकता. इथे मी खडीसाखर घेतलेली आहे, बडीशेप घेतलेली आहे, त्याच्यानंतर इथे मी गुलकंद घेतलेला आहे आणि खजूर घेतलेले आहे बिया काढून, तीळ घेतलेले आहे व एक छोटी वाटी भरून मी इथे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे व हे रेडीमेडच आपल्याला हे अगदी रंगीबेरंगी जी बडीशेप मिळते ती घेतलेली आहे.
आता हे सगळं घेतल्यानंतर आपल्याला हे सगळं आता मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा मी बडीशेप घेऊन घेते आहे. तुम्हाला जर हे गरम करायचं तर गरमही करू शकता, पण मी असंच घेणार आहे. त्यानंतर त्यात खडीसाखर घालायची आहे, ज्येष्ठमधाच्या काड्या घालायच्या आहे, या पण गरम करूनच घ्यायच्या आहे. आणि यामध्ये लवंग आणि जे वेलची आहे आपले ते घ्यायचे आहे. बघा, आणि आता हे छान मस्तपैकी पावडर करून घ्यायची आहे आपल्याला याची. बघा, एकदम छान अशी पावडर तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कत्था म्हणजे कात घालून घ्यायचा आहे. आपण जास्त नाही घालायचा, अगदी थोडाच घालायचा आहे. त्यानंतर मग मी तीळ घालून घेत आहे, पांढरे तीळ. आणि त्यानंतर मी हे डेसिकेटेड कोकोनट जे आहे ते घालून घ्यायचं आहे आपल्याला, खूप सुंदर चव लागते. त्याच्यानंतर मी एका वाटीमधली ही रेडीमेड जी बडीशोप आहे रंगीबेरंगी ती घालून घेणार आहे. यामध्ये सुपारी पण आहे आणि आसमान तारा देखील आहे. आता यामध्ये आपल्याला बघा ती गुलकंद घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला खजूर घालून घ्यायचे आहे. त्यामध्ये पण बी वगैरे जर असेल तर ते देखील आपल्याला काढून घ्यायचं आहे. पहा, तुमच्याकडे खजूर असेल तर तुम्ही टाका किंवा स्किप केलं तरी चालणार आहे. यामध्ये मी टुटी फुटी घालणार आहे आणि थोडी ठेवणार आहे डेकोरेशनसाठी. आणि यामध्ये तुम्हाला जर वाटलं तर ती लाल चेरी असते ती देखील घातली तरी चालणार आहे. आता हे सगळं मी ग्राइंड करून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. बघा, एकदम छान असं ग्राइंड झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. वास तर खूपच छान येत आहे, बघूनच लगेच खाण्याची इच्छा होते. हा, आता यामध्ये आपल्याला जे आपण पानं कट करून ठेवलेले होते चुना लावून ते आपल्याला यामध्ये थोडं थोडं टाकून ग्राइंड करून घ्यायचे आहे. तुम्ही ग्राइंड पण करू शकता किंवा हे सगळं मिश्रण तुम्ही त्या पानांना लावून असं चोळून चोळून एकत्र करून मिक्स करून पण देखील ठेवू शकता, पण मी इथे ग्राइंड करून घेत आहे. बघा किती छान झालेलं आहे सगळं मिश्रण. पहा किती छान आपला हा मुखवास तयार झालेला आहे. मी सुनीता, Cook with Sunita Parate या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा व कमेंट करायला विसरू नका. बघा किती छान अगदी मुखवास तयार झालेला आहे. हा आपल्याला एका प्लेटमध्ये मस्तपैकी असा पसरून ठेवायचा आहे आणि फॅनच्या हवेतच आपल्याला हा सुकू द्यायचा आहे. 2-3 दिवसात सुकून जाईल आणि हा जास्त काळ टिकतच नाही, कारण मुलं पण येता जाता खातात. तर नक्की करून बघा, तुम्हालाही आवडेल. चला तर मग, धन्यवाद.